महापालिकेच्या थकीत मिळकत करापोटी गुरुवारी कर आकारणी विभागाच्या वतीनं सोलापुरातील करबुडव्या मिळकतदारांच्या घरासमोर हलगीनाद करण्यात आला. यावेळी एका दिवसात एक कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा कर वसूल झाला.
सध्या मार्च अखेर असल्यानं सोलापूर महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तर कर आकारणी कर संकलन प्रमुख युवराज गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली शहरात धडक वसुली मोहीम सुरू करण्यात आली आहे. थकीत मिळकत कर वसुलीसाठी जप्ती, मिळकती सील करणं, मिळकतींवर बोजा चढवणं आदी प्रकारच्या कारवाया सुरू आहेत. वारंवार शहरातील मिळकतदारांना सूचना देऊन सुद्धा याशिवाय मिळकत करामध्ये सूट देऊन देखील मिळकत कर भरला जात नाही. यामुळं महापालिकेच्या वतीनं शहरातील एक लाखापुढील कर बुडव्या मिळकतदारांच्या घरासमोर कर वसूल करण्यासाठी चक्क हलगीनाद करून असाही अनोखा फंडा कर आकारणी विभागानं गुरुवारी राबवला. शहरातील विविध ठिकाणी हलगीनाद करण्यात आला. विशेष म्हणजे शहरातील हाय प्रोफाईल सोसायटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंद्रधनुमध्ये काही कर बुडव्या मिळकतदारांकडे हलगीनाद करण्यास गेलेल्या महापालिकेच्या वसुली पथकाला विरोध करण्यात आला. यामुळं हे पथक हलगीनाद न करताच माघारी परतलं. इकडं मात्र शहरात विविध ठिकाणी हलगीनाद केला. यावरून महापालिकेचा दुजाभाव दिसून आला. गुरुवारी दिवसभरात हलगीनाद केल्यानं एक कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा कर वसूल झाला.